पवार काहीतरी मला काय बोलत होते आठवत नाही, पण त्यांनी काहीतरी शेतकऱ्याच्या विरोधी बोललं. म्हटलं तुमच्या अंगात येईल, तुम्ही मला रोखू नका, मी शेतकऱ्याच्या बद्दल बोलत आहोत. ते बोलले आणि मला आता समजलं की ते मतदारसंघात त्याच्या शेतकऱ्यापर्यंत खूप घुमलं, त्याच्या अंगलट आलं, हे चांगली गोष्ट आहे. मला एक सांगा, कांद्याच्या विभागामध्ये कांद्याला भाव पडले म्हणून खासदार पाडले, याच्यासारखा आनंद बच्चू कडूला दुसरा नाही. शेतकऱ्याच्या प्रश्नावर सरकार, आमदार, खासदार पडले पाहिजे. तो कोणी असो, तो कोणताही हरामी असो, शेतकऱ्याच्या प्रश्नावर, मजुराच्या प्रश्नावर, काम कष्ट करणाऱ्याच्या प्रश्नावर छेदलं पाहिजे. आज अभिमन्यू पवार त्याच्या मतदारसंघात त्याला लोक शेतकरी भेद करत आहे, ही ही कमाल आहे, याला सलाम करतोय. ज्या शेतकऱ्या ज्या मतदारांनी शेतकरी मजुराच्या प्रश्नावर जेव्हा जेव्हा भेदन, तेव्हा या देशामध्ये नवीन क्रांती उदयास येईल. करणारा कष्ट करणाऱ्याची बाजू भरभक्कम होईल आणि बेमानीनं जगणारे लोक मातीमोल होईल.